नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH कांदा या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे solapur, पिंपळगाव बसवंत, पुणे, मुंबई, लासलगाव, निफाड या बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 23 एप्रिल 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक आलेली आहे 25,000 प्रति क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 400 रुपये, जास्तीचे दर आहेत 1620 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1250 रुपये. पुढील बाजार समिती आहे solapur. आवक आलेली आहे 19,390 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 100 रुपये, जास्तीचे दर आहेत 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 900 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा मार्केट. आवक आलेली आहे 8,224 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 800 रुपये, जास्तीचे दर आहेत 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1150 रुपये. पुढील बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली आहे 6,800 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 400 रुपये, जास्तीचे दर आहेत 1510 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी इतका दर आहे 1050 रुपये. तर असेच कांदा बाजार भाव व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.